CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आजच्या युगातील विद्यार्थ्यांना मोबाईल व्यसनापासून दूर ठेवा, पालकांना मौलिक सल्ला. मुख्याध्यापिका रेखा नेवे. अमर संस्था संचालित बालमोहन विद्यालयात मोबाईलपासून होणारे दुष्परिणाम यावर प्रात्यक्षिके सादर करण्यात आले. यावेळी शिक्षिका प्रतिभा पाटील यांनी डोळ्यांना मोबाईलमुळे होणारे दुष्परिणाम यावर छोटीशी नाटिका सादर केली आणि मोबाईलमुळे होणारे दुष्परिणाम यावर शिक्षिका रोहिणी कापडणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. व आजच्या युगातील मोबाईल व्यसनापासून विद्यार्थ्यांना दूर ठेवा व स्वतः पालकांनीही मोबाईल फोन न वापरता वाचन संस्कृती जोपासली पाहिजे व विद्यार्थ्यांनाही वाचन संस्कृतीची आवड करून देणे, यामुळे मोबाईलमुळे होणार दुष्परिणाम, डोळ्यांमधून रक्तस्राव होणे आणि नजर कमी होणे यापासून मोबाईल व्यसनापासून विद्यार्थ्यांना दूर ठेवा असा सल्ला मार्गदर्शनातून शिक्षिका रोहिणी कापडणे यांनी दिला. यावेळी Little Heart English Medium School व साने गुरुजी आदर्श बालवाडीतील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. शिक्षकांनीही सात ते बारापर्यंत मोबाईल वापरणे बंद करावे असे आवाहन करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
मैत्रिणी आणि सुंदर माझं कुटुंब. माझी आई कशी दिसते? सुंदर. माझे पप्पा कसे आहेत? छान. माझी दीदी कशी आहे? छोटी दीदी खूप सुंदर आहे. हे आपण सगळं कशाने पाहतोय? डोळ्यांनी पाहतोय. मग पहा, आपल्या इथे एक टीचर आले, त्या काय म्हणताय, मला हे सुंदर जग खूप छान दिसायचं हो. अहो पण काय झालं बघा हो, काय झालं माझ्या डोळ्यांना, काय झालं पहा. अहो नाही, मला हे सुंदर जग पाहायचंय हो. नका नका असं करू, मला हे सुंदर जग पाहायचंय हो. मला सुंदर वेली, सुंदर फुलं, सुंदर झाडं, सुंदर निसर्ग, सुंदर परिसर, सुंदर पृथ्वी पाहायची होती हो. अहो पण काय झालं हो यांच्या डोळ्यांना? पहा, त्या रडताय, ते आपल्याला सांगताय मला हे सुंदर जग पाहायचं होतं, पण आता काय झालं?
आई, आई, बापरे बाप, आई ग, खूप त्रास होतोय मला.
पहा त्या काय म्हणताय बघा.
बापरे बापा, उगाच मी मोबाईल बघितला, खूप त्रास होतोय. कुणी आहे का माझ्याजवळ? अरे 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 अरे, उगाच मोबाईल मी बघितला, नको तो मोबाईल, नको. मला सांगून सुद्धा मी कुणाचं ऐकलं नाही. अरे देवा, कायच पश्चातापाची वेळ आली. तुम्हा सगळ्यांना मी बघू शकत नाहीये. जे चांगलं वाईट आहे ते मला काही कळत नाहीये. काय करावं आता? कुणाला सांगावं?
यांना सुरुवातीला मोबाईल खूप आवडायचा. मोबाईल पाहिलाय सगळ्यांनी? हा, सकाळ झाली की आपली आई पण, आपले फॅमिलीतले जेवढेही मेंबर आहे त्यांच्याकडे मोबाईल असला की सकाळ त्यांची सुरुवात त्याच्यापासूनच होते. आणि रात्री सुद्धा झोपण्याच्या आधी ते मोबाईल चाळत असतात. टीचरांनी पण तेच केलं. काय केलं? पूर्ण वेळ मोबाईल पाहिला. त्यावेळेस त्यांना छान छान कार्टून, छान छान गाणी, मूवी.
काही त्यांना पाहायचं असेल, ते चित्र असेल, अभ्यास असेल, जे काय असेल ते, त्यावेळेस त्यांना खूप आनंद झाला मोबाईल चालताना. पण नंतर काय झालं बघा हो, त्यांच्या डोळ्यांना काय झालं सगळ्यांना दिसतंय. त्यांच्या डोळ्याचं आता ऑपरेशन झालेलं आहे, एका डोळ्याने रक्त वाहतंय. बघा, आपल्याला देवाने दिलेली ती देणगी. देवबाप्पा तुम्ही मला फ्रीमध्ये डोळे दिले, मी आता यांची काळजी घेईन म्हटलं का आपण? नाही. आणि आता डॉक्टरांना सांगतोय विनंती करून, टीचर रडताय आणि डॉक्टरांना सांगताय प्लीज डॉक्टर साहेब मला माझे डोळे द्यावं परत. डॉक्टर कुठून आणतील डोळे? त्यांचे डोळे देतील का? नाही. त्याच्यासाठी काय लागणार आहे? खूप सारे पैसे.
Welcome to the world of Proton.
टीचरांकडे तर पैसे नाही आहेत. मग आता काय करावं लागेल यांना? कोण सांगेल मला? यांच्याकडे पैसे नाही आहेत, जे डोळे देवबाप्पाने फ्रीमध्ये दिलेले होते ते पण चालले गेले. आता यांना काय करावं लागेल सांगा पटकन. मोबाईल बंद केला तरी पण काय करावं लागेल? ही जी सुंदर सृष्टी आहे, पृथ्वी आहे, प्राणी आहे, पक्षी आहे, सुंदर फुलं आहेत, चांगले मित्र आहेत, फॅमिली आहे, ही त्यांना आता दिसणार नाही. त्यांना आता एकच गोष्ट करावी लागेल, काय? पश्चाताप. पश्चाताप करून सुद्धा पुन्हा ते डोळे येणार नाही. ही सगळ्यांना पाहिजेत. आपण आजूबाजूला पाहतो जे जन्मतः दृष्टीहीन आहे ती गोष्ट वेगळी आहे, कारण की ते एक देवाने दिलेलं त्यांना असलेलं दान असेल. पण आपल्याला जी दृष्टी दिलेली आहे देवाने दिलेली, आपण खरोखर नशिबान आहोत की आपल्याला पूर्ण शरीर जे आहे हे निरोगी आणि चांगलं दिलेलं आहे, हो की नाही? मग आपल्याला आम्ही आजपासून स्वतः मोबाईल पाहणार नाही, तसेच आमच्या फॅमिलीमध्ये आमचे जे फॅमिली मेंबर आहात त्यांना सुद्धा मोबाईल जास्त वेळ पाहू देणार नाही. आलं लक्षात? बोललं ते सगळं तुम्हाला घरी करून दाखवायचंय. उद्या तुमचे शिक्षक कॉल करून विचारणार आहेत तुमच्या पॅरेंट्सला की घरी सांगितलं होतं की नाही. ओके?
नमस्कार बालमित्रांनो, हल्ली मोबाईलचं प्रमाण फारच वाढलं आहे. त्याचे दुष्परिणाम आपण बघत आहोत. डोळे हे पुन्हा मिळत नाही. देवाने दिलेली देणगी आहे, ती पुन्हा पुन्हा मिळणार नाही, एकचदा मिळेल. जशी वस्तू पुन्हा विकत आणू शकतो तसे आपण डोळे आणू शकत नाही. मोबाईलचे दुष्परिणाम असे आहेत की त्यातून आपण अति मोबाईल पाहिल्याने डोळे कोरडे पडतात, लाल होतात, त्यातून रक्त येतं आणि दिसायलासुद्धा आपल्याला प्रॉब्लेम होतो, अंधपणा येऊ शकतो. डोळ्यांचा अंधपणा आल्यामुळे तुम्ही अभ्यास करू शकणार नाही, तुमची एकाग्रता वाढणार नाही, तुमचं मन एकाग्र होणार नाही, अभ्यासात तुमचं चित्त लागणार नाही आणि सारखं बसून बसूनसुद्धा तुम्हाला पचनक्रियासुद्धा तुमची बिघडेल. त्यामुळे मोबाईल पाहणं बंद करा. घरी आई वडील आजी आजोबा बघत असतील तर त्यांनासुद्धा मोबाईल पाहणं तुम्ही बंद करा. तुम्ही त्यांना सांगा की वाचनाची गोडी लावा, तुम्हीसुद्धा वाचन करा. पेपर वाचत असाल, पुस्तकं वाचत असाल, ती पुस्तकंसुद्धा आपण आपल्या शाळेतून फ्रीमध्ये देत आहोत. शिक्षकांनीसुद्धा मोबाईल पूर्णपणे बंद करा आणि सात ते बारामध्ये मोबाईल सर्वांनी बंद ठेवावा.
अशी माझी नम्र विनंती.
आज डेमो दाखवला होता.
आज हा बालमोहन शाळेमध्ये प्रात्यक्षिक आपण दाखवलेला आहे, त्या पद्धतीने सर्वांनी त्यांचं अनुकरण करावं किंवा बघावं त्या ठिकाणून आणि काहीतरी बोध घ्यावा, अशी माझी नम्र विनंती.
पालकांना काय संदेश द्याल?
पालकांनी मला एकच सांगायचं आहे पालकांना की आपण स्वतःच मोबाईल बघू नका. तुम्ही जशी कृती करता तसे तुमचे मुलं करत असतात. तुमच्या कृतीत तुम्ही बदल घडवा, तुमचा बदल तो मुलांचं भविष्य घडवेल. तुम्ही जर मोबाईल बघत असाल तर मुलं निश्चितच तुमचा मोबाईल बघतील आणि पालक बघत असतील त्या पद्धतीने मुलंसुद्धा तसंच अनुकरण करतील. मुलं लहान आहे, त्यांना कळत नाही, जसं आई वडील शिक्षक वागतात त्या पद्धतीने ते वागत असतात. तर तुम्ही त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हा, त्यांना खेळायला घेऊन जा. जर जेवण करत नसेल तर बाहेर बागेत घेऊन जा, अंगणात घेऊन जा, काहीतरी रांगोळी काढायला लावा, वस्तू बनवायला लावा, मातीच्या वस्तू बनवा. विविध प्रकार आहेत, त्यात तुम्हाला तुमचा वेळ द्यावा लागेल. तुमचा वेळ अनमोल आहे, तो मुलांचं भविष्य घडवेल. जर तुम्ही मोबाईल वारंवार बघत असाल, तो बंद करत नसाल तर मुलांचं भविष्यामध्ये जे पुढचे पाऊल निर्माण होईल त्यामध्ये तुमचं नुकसान आहे आणि ती वेळ निघून गेलेली असेल. ती वेळ निघून जाऊ नये म्हणून आपण आजच सतर्क व्हायला पाहिजे की मोबाईल पाहणं टोटली बंद करायला पाहिजे.